अपमार्गाच्या झाडास चरचिटा, लटजिरा, चिरचिरा, चिपडा असे सुद्धा म्हणतात. हे झाड सर्वसाधारण आहे. हे झाड आपल्या घराजवळ तसेच जंगल किंवा इतर ठिकाणी अपमार्गाचे झाड दिसले असेल. आपण अपमार्गाचे झाड पाहिले असेल पण त्याची ओळख आपणास नसेल. त्यामुळे आपण हे बेकार झाड आहे असे समजत असतो. परंतु आपण हे चुकीचे समजत आहोत, कारण अपमार्ग झाड हे जडी जडीबुटीने परिपूर्ण आहे. यामध्ये अनेक औषधी गुण असतात. आपण याचा उपयोग अनेक रोगावर फायदे मिळवून देतात, जसे की दातरोग, पचनतंत्र असे अनेक रोगावर याचे औषधी गुणधर्म आहेत. हे अप अपमार्गापासून आपणास कोणतेही साईड इफेक्ट होत नाहीत. तर चला तर पाहूया अपमार्गाचे फायदे. दात दुखण्यावर त्याकरता अपमार्गाचे दोन ते तीन पाने घ्या, त्याचा रस काढून त्याचे कापसाचा बो बोरा घेऊन करून दुख दुखल्या जागेवर लावा. त्या लावल्याने आपल्या दात दुखीची समस्या दूर होण्यास मदत होते. याचबरोबर आपण अपमार्गाचे ताजे मूळ घेऊन रोज दात घासले तर दातांचा दुखण्यापासून आपणास आराम. त्याचबरोबर दात हलणे, मसुड्यांची कमजोरी, तोंडाचा वास ह्या समस्या ठीक होण्यास मदत. त्याचबरोबर आपले दात स्वच्छ राहण्यास मदत होते. तसेच त्वचा रोग अपमार्गाचे पाणी कुटून त्याचा उपयोग फोडांवर केला तर अनेक त्वचारोग बरे होण्यास मदत होते. जर आपल्या तोंडामध्ये साले किंवा फोड पडले असते तर त्याकरता अपमार्गाचा काढा बनवून गुळण्या करा, त्यामुळे तोंडातील फोड ठीक होण्यास मदत होते. तसेच ज्या लोकांना जास्त प्रमाणात भूक लागते त्यांना भस्मक लोक रोग असे म्हणतात. त्याकरता अपमार्गाचे बीचे तीन ग्रॅम चूर्ण चूर्ण घेऊन ते दिवसात दोन वेळा घ्या. याचे सेवन आपण आठवडाभर करा, त्यामुळे अत्याधुनिक भूक लागण्याची समस्या दूर होईल. किंवा अपमार्गाच्या बियांचे चूर्ण बनवून आपण खडीसाखरेसोबत खाऊ शकता. डोळ्यांसाठी आपण दोन ग्रॅम अपमार्गाचे मूळ मुळाचा रस काढा, तो म मधासोबत मिसळा आणि त्याचे दोन दोन थेंब डोळ्यात सोडल्यास डोळ्याची समस्या दूर होण्यास मदत होते. तसेच डोळे येणे, डोळे दुखणे, डोळ्यातून पाणी येणे, डोळे लाल होणे आणि रात अंधारे ह्याकरता आपण अपमार्गाची मुळी घेऊन ती स्वच्छ करा. त्यामध्ये थोडे सैंधव मीठ घालून दह्यात दह्याच्या पाण्यासोबत तांब्याच्या भांड्यात घासा आणि आपण हे काजळ जसं लावतो त्या पद्धतीने लावा. त्यामुळे डोळ्यांचे आजार बरे होण्यास मदत होते. तसेच जखम होणे किंवा सार्डनिंग ह्याकरता आपण दोन ते तीन फांद्या घेऊन पाणी घेऊन चुर चुरगाळा, त्याचा रस काढून काटलेल्या किंवा चि शिजलेल्या भागाला लावा. यामुळे खून येण्याचे, रक्त येण्याचे बंद होते. त्याचबरोबर याच्या मुळांचा तिळाच्या तेलात उकळावे आणि ते काटलेल्या किंवा चिरलेल्या भागात ज जखमेला लावा, त्यामुळे आराम मिळतो. जर आपले जुने घाव असेल त्याकरता अपमार्गाचा रस काढून तो रस लावा, त्यामुळे जखम चिघळत नाही. त्याचबरोबर आपण अपमार्गाचे बी पन्नास ग्रॅम घेऊन ते मधात मिसळा. ते मिश्रण पन्नास ग्रॅम तुप तुपात चांगले शिजवून घ्या. ते थंड झाल्यावर जिथे जखम असेल तिथे लावा, त्यामुळे घाव लवकर भरण्यास मदत. त्याचबरोबर जर आपण अपमार्गाचा काढा करून जखमेवर जखम धुतली तर जखम ठीक होण्यास मदत होते. जर खोकला येत असेल तर आपण सव्वाशे मिलीग्राम चूर्ण मधात मिसळा. ते सकाळी आणि संध्याकाळी लहान मुलांना चाटण्यास दिले तर श्वास नळी आणि छातीतील कफ निघून जातो. तसेच लहान मुल मुलांची खोकला ठीक होण्यास मदत होते. जर आप आपणास सतत खोकला येत असेल तर अपमार्गाचा काढा पिल्याने आराम मिळतो. तसेच न्यूमोनिया झाल्यावर सव्वाशे ते अडीचशे मिलीग्रॅम रस घेऊन त्यात साखर पन्नास ग्रॅम मिसळा, ते गरम करा. ते थंड झाल्यावर सकाळ संध्याकाळी सेवन केलं आठवड्याभरात आराम मिळतो. ते ताप ताप येणे किंवा थंडी वाजून आल्यावर अपमार्गाचे दहा ते वीस पाने घ्या. त्यामध्ये पाच ते दहा काळी मिरची आणि सात ते आठ लसूण पाकळ्या घेऊन त्या कुटा, त्याची लहान गोळ्या बनवा. ज जर ताप आल्यास दररोज दोन तासांनी एक गोळी घ्या आणि ताप आणि थंडी वाजण्यास बंद होते. त्याचे पोटासंबंधी समस्या असेल तर आपण अपमार्गाचे पाणी, फांदी, मूळ, फुले यांचे सर्व भाग घेऊन चारशे मिलीग्रॅम पाण्यात घेऊन ते शिजवा. आपण जे पाणी घेतले ते अर्धे होईपर्यंत शिजवा. त्यामध्ये नवसागर चूर्ण एक ग्रॅम आणि काळी मिर्च चूर्ण मिसळा. आपण हे दिवसातून तीन वेळेस घेतले तर पोटासंबंधित सर्व समस्या दूर होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे आपण अपमार्गाचे मुळांचे चूर्ण दोन ग्रॅम घेऊन ते मधात मिसळून सेवन केले तर पोटासंबंधित सर्व समस्या दूर होण्यास मदत होते. तसेच.